श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडव्यापासून ते चैत्र पौर्णिमेपर्यंत हे जे दिवस आहेत अतिशय महत्त्वाचे आहे, कारण ह्या दिवसात आहे चैत्र नवरात्री. चैत्र नवरात्रीत आपण आई भगवती आणि आपल्या कुलदेवीची जास्तीत जास्त सेवा करत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा ते पौर्णिमेपर्यंत, चैत्र पौर्णिमेपर्यंत त्याच्यामध्ये आपण घरामध्ये काही छोटे छोटे उपाय करणार आहोत, याच्याबद्दल मी माहिती देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. असं म्हटलं जातं चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्मदेवाने या सृष्टीची उत्पत्ती केली होती, म्हणून गुढीपाडवा हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक महत्त्वाचा आणि संपूर्ण मुहूर्त मानला गेला आहे. आणि ह्याच टायमाला चैत्र नवरात्री आणि राम नवरात्री चालू होते. चैत्र नवरात्री आणि राम नवरात्री सुरू होते. तर आपल्याला चैत्र नवरात्रीपासून ते चैत्र पौर्णिमेपर्यंत आपल्याला घरात काही उपाय करायचे आहे. बघा, काही जणांना जसं चैत्र नवरात्रीला कसं शारदीय नवरात्रीला जसं आपण घटस्थापना करत असतो, कुलाचार करत असतो, त्याच प्रकारे चैत्र नवरात्रीला सुद्धा केली जाते. तुमच्याकडे जर ती प्रथा नसेल तर सेवा करायला काही हरकत नाही. मी सुद्धा घटस्थापना चैत्र नवरात्रीला करत नाही, पण जेवढी जमेल तेवढी आई भगवतीची, आपल्या कुलदेवीची मी सेवा करत असते. घटस्थापना नाही करत, पण जे काही नियम आहेत, जे काही सेवा आहेत, जे काही अटी आहेत ते अवश्य पाळाव्यात. ह्या चैत्र नवरात्रीला तुम्हाला मांसाहार घरात करायचं नाहीये. एप्रिल तीस चैत्र प्रतिपदा गुढीपाडव्यापासून तीस तारखेपासून ते आपल्याला सहा तारखेपर्यंत रामनवमीपर्यंत चैत्र नवरात्री आहे. आपल्याला जास्तीत जास्त आई भगवतीची सेवा करायची आहे. आणि बारा तारखेला आहे पौर्णिमा. बघा, चैत्र नवरात्रीपासून ते पौर्णिमेपर्यंत जर तुम्ही चौदा पाठ दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ केल्यात ना, तर तुम्हाला नऊ चंडी केल्याचा फळ मिळत असतं. बघा, चैत्र नवरात्री किंवा चैत्र नवरात्रीपर्यंत किंवा पौर्णिमेपर्यंत तुम्ही जास्तीत जास्त दुर्गा सप्तशती पाठ तुमच्याकडे होईल ह्याचा प्रयत्न करा तुम्ही. बघा, जेव्हा आपला आजारपण असतो, दवाखाना असतो सारखं, आपण जे कमवतो ते त्याच्यातच जातोय. तर ह्याचं काही कारण असतं, कारण आपली हे सर्वांना कुठेतरी कुलदेवीची आपल्या हातून सेवा न होणं, आपल्या कुलदेवीचं मानपान खूप महत्त्वाचं आहे. ज्या पद्धतीने आपल्याला आपल्या बघा ज्या पद्धतीने आपल्या कुलदेवीची आपल्याला ओढ असते, आपल्या आईची आपल्याला ओढ असते, तशीच आपल्या आईला, आपल्या देवीला आपल्या लेकराची ओढ असते. बघा, जर घरात लहान बाळ आहे, बाळ आहे, घरात खूप संसारिक जबाबदाऱ्या असतात, आपल्या मनात हुरूर असते की नाही मला सेवा करायची आहे. मग अशा वेळेस बघा, जर घरातल्या खूप जबाबदाऱ्या असतात त्यावेळेस आपल्याला सेवा करायला होत नाही. मग अशा टायमाला तुम्ही निदान एक पाठ करायचा प्रयत्न करा किंवा दोन पाठ, जेवढं जमेल तेवढं पाठ तुम्ही करायचा प्रयत्न करा. मग बघा, अशा वेळेस खरंच ज्यांना नाहीच जमत दुर्गा सप्तशती पाठ करायला त्यांनी सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करावं. जे लोक सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पाठ करतात त्यांना दुर्गा सप्तशती पाठ केल्याचं फळ मिळत असतं. ह्याचा अर्थ हे नाही की दुर्गा सप्तशती पाठ पारायण ग्रंथाचं पारायण नाही करायचं. बघा, दुर्गा सप्तशतीचं जेव्हा तुम्ही पाठ करत असता, प्रत्येक अध्यायाची जेव्हा फलश्रुती असते ना, खूप प्रभावी आहे. त्याने तुमच्या घरातील संसारिक अडचणी खूप कमी होतात, कितीतरी तुमच्या अडचणी मार्गी लागतात. म्हणून हे करणं खूप महत्त्वाचं आहे. हां, ज्यांना नाही शक्य होत त्यांनी कुंजिका स्तोत्रमचा पाठ करावा. रोज अकरा वेळा पाठ केला तर अतिउत्तम. नाही अकरा वेळा पण तुम्हाला जमत आहे तर निदान एकदा तरी तुम्ही पाठ करावं. की तुम्हाला सिद्धकुंजिका स्तोत्रमचं ना पाठ आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात सुद्धा आहे किंवा तुम्हाला यूट्यूबला सुद्धा मिळून जाईल, गुगलला सुद्धा मिळून जाईल. त्याच्यानंतर बघा, गुढीपाडव्यापासून चैत्र शुक्ल प्रतिपदापासून ते गु-, चैत्र पौर्णिमेपर्यंत आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. तुमच्या घरात श्रीयंत्र असेल, तुमच्या कुलदेवीचं टाक असेल, तुमच्या महालक्ष्मी माताच्या महालक्ष्मी मातेचं मूर्ती असेल किंवा अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल किंवा तुमच्याकडे कुठल्या आपली कुलदेवीचं फोटो किंवा मूर्ती असेल त्याच्यावरती तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे पौर्णिमेपर्यंत. आता प्रत्येक टायमाला तुम्हाला नवीन कुंकुमार्चन करताना नवीन कुंकू घ्यायची गरज नाही. तुम्ही जो कुंकुमार्चन केला तुम्ही एका डब्यात तो काढून ठेवा, तुम्ही रोज कपाळाला तो लावू शकता. परत तुम्ही जेव्हा दुसऱ्या दिवशी करत असाल त्याच कुंकुमी तुम्ही कुंकुमार्चन करत अस-, क-, करू शकता. बघा, परत परत जेव्हा त्याच कुंकूनी सेवा होते ना, तर कुंकूची ताकद अजून वाढत जाते. तर तो कुंकू तुम्हाला कोणाला वाटायचं नाहीये, घरातल्यांनी सगळ्यांनी तुम्ही कपाळावर लावायचं आहे. तोच कुंकू तुम्ही रोज वापर करू शकता. तुम्हाला डब्यात काढून ठेवायचं आहे, मग त्याच्यानंतर त्याच कुंकूनी परत दुसऱ्या दिवशी तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. कुठल्याही शुभ कामाला बाहेर जात असता, कुठल्या चांगल्या कामाला तुम्ही बाहेर जात असता तेव्हा तुम्ही कपाळाला कुंकू लावू शकता. स्त्रियांनी सुद्धा रोज पण तुम्ही हा कुंकू लावू शकता. त्या कुंकवामध्ये एवढी ताकद असते ना, तुमच्याकडे येणाऱ्या संकटी, बाधा, अडचणी ते तुमच्यापर्यंत येत सुद्धा नाही. म्हणून बोलते, त्या कुंकूमध्ये खूप ताकद आहे, तुम्ही कोणाला वाटत बसू नका. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही त्यांना सेवा सांगा, त्यांना करू द्या आणि त्यांनी त्यांचं कुंकू वापरू द्या. कारण बघा, कुंकू द्यायचं ते आपली सेवा केलेली आहे, आपल्यासाठी असते. तुम्ही म्हणाल दिल्याने काही कमी पडत नाही, पण बघा ती तुम्ही तुमच्या घरातल्यांसाठी सेवा करा. तुम्ही तुमच्या जावेला देऊ शकता, तुमच्या सासूला देऊ शकता, पण तुम्ही तुमच्या मैत्रिणीला, तुमच्या नातेवाईकला द्यायचं नाही. त्यांना म्हणायचं की तुम्ही सेवा कराही आणि तो कुंकू त्यांच्या सेवेचा तो कुंकू आहे त्यांनी वापरावं. तर बघा, रोज तुम्हाला संध्याकाळी किंवा सकाळी, बघा संध्याकाळी निदान देवपूजा झाल्यावरती तुमचं धूप अगरबत्ती दाखवल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला भीमसेन कापूर घ्यायचा आहे. ते नसेल कुठलंही कापूर घेतला तरीही चालेल. त्याच्यामध्ये दोन लवंग टाकायचे आहे, तो जाळायचा आहे तुम्हाला आणि ते पूर्ण जळेपर्यंत तुम तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा मंत्र माहीत असेल तुम्हाला त्या मंत्राचा जप करायचा आहे. किंवा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नवर्ण मंत्राचं पूर्ण ते कापूर जळेपर्यंत तुम्हाला या मंत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर बघा, ते दोन जे लवंग उरलेले आहेत, कापूर जळल्यानंतर लवंग उरलेली असते ती आपल्याला निर्माल्यात टाकायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला पंधरा दिवस ही सेवा करायची आहे. बघा, शारदीय नवरात्री प्रत्येकजण साजरी करत असतात. आता हे दोन नवरात्रीमध्ये तुमच्याकडे पद्धत असेल, घटस्थापना करायची नसेल, काही हरकत नाही, सेवा करायला काही हरकत नाहीये, पण एवढंच की तुम्ही सेवा करताय तर तुम्हाला मांसाहार करायचा नाही. बघा, सेवा करायला कोणतेही बंधन नाही, सेवा केल्याने उलटा आपलं चांगलंच होतं आणि आपल्या कुलदेवीची आपल्याकडून छान सेवा घडते. त्यानंतर बघा, ही जी सेवा आहे तुम्ही बारा ते साडेबाराच्या मध्ये सुद्धा दुपारी करू शकता. दत्त महाराजांची सेवा, स्वामी समर्थांची आपल्याला बारा ते साडेबारा करायचं नसतं, कारण दत्त महाराजांचा भिक्षेचा वेळ असतो. कुलदेवीची सेवा तुम्ही करू शकता, अगदी तुम्ही पहाटे उठून सुद्धा करू शकता, जसं तुम्हाला जमेल तसं तुम्हाला सेवा करायचं आहे. नंतर बघा, दुर्गा सप्तशतीचा जो ग्रंथ आहे तो तुम्हाला एकाच बैठकीत वाचायचा असतो. जर तुम्ही रोज दोन दोन अध्याय वाचत असाल तर ठीक आहे, पण तुम्ही म्हणाल मी दहा अध्याय सकाळी वाचेन, तीन अध्याय संध्याकाळी वाचेन, तर नाही, एकाच बैठकीत आपल्याला पूर्ण अध्याय वाचायचे असतात. जर तुम्हाला नाही जमत, रोज दोन दोन अध्याय सुद्धा तुम्ही पाठ करू शकता. बघा, ह्या दर म्हणजे चैत्र नवरात्रीपासून ते पौर्णिमेपर्यंत रोज कुलदेवीची सेवा आपल्या हातून घडली पाहिजे. त्यानंतर बघा, तुम्हाला जसं जमते तसं करा, रोज दोन दोन अध्याय करा, दिव्य कवचपासून सुरुवात करा. मग आज एक आणि दुसरा अध्याय केला, उद्या तुम्हाला दुसऱ्या दिवशी तिसरा आणि चौथा अध्याय, मग त्याच्यानंतर चौ पाचवा आणि सहावा, अशा प्रकारे तुम्हाला पूर्ण अध्याय एक तरी पाठ करायचा प्रयत्न करा. आपल्या कुलस्वामिनीची सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला जमलं तर अखंड दिवा आवर्जून तुम्ही लावावा नऊ दिवसासाठी.
तुम्हाला जर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.